हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्ले जाणारे मेथीचे लाडू आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवतोय. प्रोटीनयुक्त भरपूर, कॅल्शियमयुक्त भरपूर आणि केसांसाठी तर अतिशय महत्त्वाचे हे मेथीचे लाडू आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवतोय. रोज एक लाडू खा आणि आरोग्य सुधारा. वाटीच्या प्रमाणात आज आपण हे मेथीचे लाडू बनवतोय. त्यासाठी मी एक मोठी वाटी भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलंय, तितकंच मी गूळसुद्धा घेतलाय. त्यानंतर अर्धी वाटी इतक्या मेथ्या घेतल्या आहे, एक वाटी इतके बदाम आणि काजू मिक्स करून घेतले, अर्धी वाटी इतके शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ आणि एक वाटी इतका नारळाची पावडर मी इथं घेतली. तर तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी सेट करा आणि या पद्धतीने तुम्हाला किती लाडू हवेत कमी जास्त त्यानुसार तुम्ही या साहित्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. तर अर्धी वाटी मी इतक्या मेथ्या घेतल्या, तर मेथ्या ज्या आहेत ते केसांसाठी खूप छान असतात म्हणून मी अर्धी वाटी इतके घेतले. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सर्वात अगोदर मी गॅसवरती कढई ठेवली व कढईमध्ये सगळ्यात आधी मी मेथ्या ज्या आहेत त्या मी भाजून घेते. अगदी कमी गॅसवरती आपल्याला मेथ्या ज्या आहेत त्या लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. भाजून घेतल्याने ना मेथ्यांची जी पावडर आहे ती एकदम मिक्सरमधून चिकट निघते. 2 ते 3 मिनिटांनंतर छान अशा मेथ्या ज्या आहेत त्या लालसर रंगापर्यंत येईपर्यंत भाजल्या गेल्या. त्यानंतर मेथ्या एका बाजूला काढून घेतल्या व यामध्ये थोडे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे. 1 मिनिटभर शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून घेतले आणि त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ जी आहे ती टाकायची. तीळ जी आहे छान अशी तडतड होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. तीळसुद्धा आपण 2 ते 3 मिनिटभर छान अशी भाजून घेतली. भाजून घेतल्यानंतर बाजूला काढून घेऊ. बदाम व काजूसुद्धा याच पद्धतीने आपल्याला 1 मिनिटभर भाजून घ्यायचे. कढई गरम असल्यामुळे पटापट जे आहे ते सगळं काही भाजलं जात आहे. तर इथं बदामसुद्धा 1 मिनिटामध्ये छान असे भाजले गेले. आता आपलं सगळं भाजायचं जे साहित्य होतं ते सगळं आपण भाजलं गेलंय. मेथी, बदाम, काजू, तीळ व शेंगदाणे सगळं काही भाजून घेतलं व आपल्याला हे सगळं जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं करून घ्यायचं. तर मी सुरुवातीला शेंगदाणे जे आहे ते एकदम बारीक असे करून घेते. जर तुम्हाला दरदरीत ठेवायचं असेल तर तुम्ही जास्त थोडं जाडसरही ठेवू शकता. मी जास्त बारीकही नाही ठेवलेलं आणि जास्त जाडही नाही, मीडियम ठेवलं आहे. त्यानंतर तीळ जी आहे तीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामधून बारीक अशी वाटून घ्यायची. तीळ नंतर मी बदाम काजूसुद्धा मी वाटून घेतले व सगळं काही मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला मेथ्या ज्या आहे त्या बारीक अशा करून घ्यायच्या. मिक्सरमधून काढल्यानंतर मेथ्या ज्या आहेत त्या चाळणीवरून एकदा गाळून घ्यायच्या, जेणेकरून जे पण काही जाडसर थोडे मेथीचे दाणे असतात ते नको जायला. तर बारीक अशी पावडर आपोआप ॲटोमॅटिकली चाळणीतून चाळल्या जाते, म्हणून मेथीची पावडर जी आहे ती नक्की चाळणीतून चाळून घ्या. तर मी इथे एक पुरणाची चाळणी असते तिने मेथीची जी आहे ती चाळणीने चाळून घेते. मेथी टाकल्यानंतर आपण एक वाटीभर इतकी नारळाची पावडर घेतलेली होती ती सगळी यामध्ये टाकून द्यायची. बदाम, काजू, तीळ, शेंगदाणे, मेथी, नारळाची पावडर हे सगळं काही जे आहे ते मिक्स करून घ्यायचं. सगळं काही जे आहे ते मी मिक्स करून घेतले.
आता कढईमध्ये आपण जे एक वाटीभर इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते या कढईमध्ये टाकायचं. सुरुवातीला आपल्याला तेल न घालता जरा वेळ हे जे आहे ते भाजून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर थोडं तेल जे आहे थोडं कमीच लागतं. जितकं गव्हाचं पीठ होतं त्याच्या थोडं मी कमी जे आहे ते तेल घेतलं आहे. तर एका वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने थोडं कमी तेल मी घेतलं आहे आणि थोडं थोडं करून या गव्हाच्या पिठामध्ये तेल जे आहे ते टाकायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी गहू जे आहे ते अगदी हलक्या हाताने आंबळ जरी भाजून घेतले तरी चालेल आणि गिरणीतून दळून आणायचे. जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला लाडू बनवायचे असेल तर तुम्ही गहू भाजून ते गिरणीमधून दळून आणा, ते तुम्हाला सोपं पडेल. आणि गव्हाचं पीठ जे आहे ते मी यामुळे भाजते कारण की मी थोडेसेच लाडू करते, त्यामुळे थोडं गव्हाचं पीठ भाजायला काही नाही वाटत. तर मला थोडं तेलाची अजून गरज वाटत होती म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं जे आहे ते तेल टाकलं आहे. कमी गॅसवर भाजल्याने ना गव्हाचं पीठ जे आहे ते एकसारखं सगळीकडून भाजलं जातं आणि घाईघाई फुल गॅसवरती भाजलं ना तर खाली जे आहे जळायची शक्यता असते किंवा काही पीठ जे आहे ते कच्चंच राहू शकतं.
बघू शकतात गव्हाचं पीठ जे आहे ते छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजल्या गेलं आहे. तर घरामध्ये जोपर्यंत वास सुटत नाही तोपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे आणि कलर चेंज होत नाही तोपर्यंत. आता इथं आपण लगेचच गॅस जो आहे तो बंद करून देऊ व हे सगळं गव्हाचं पीठ जे आहे जे आपण या मिश्रणामध्ये टाकून द्यायचं. गरम असल्यामुळे सुरुवातीला उचटणीच्याच मदतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हाताला सोसेल इतकं थंड झाल्यानंतर परत एकदा छान असं हे सगळं गव्हाचं पीठ व बाकीचं जे मिश्रण आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचं.
आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर ऑलमोस्ट आपली लाडूची जी तयारी आहे ती झाली आहे. आता फक्त आपल्याला गूळ वितळवून यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला जे उरलेलं तेल होतं, एक वाटीभर घेतलेलं होतं, त्यातलं उरलेलं तेल मी या कढईमध्ये टाकते. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटीभर इतकं गूळ जो आहे तो मी घेतलेला होता. एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी गूळ, याने गोडाचं माप जे आहे ते अगदी योग्य होतं. जास्त गोडही होत नाही आणि जास्त फिक्केही लाडू होत नाहीत. तर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तेल आणि एक वाटी गूळ हे प्रमाण मी घेतले. तर तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. गुळाचा जो आहे तो आपल्याला पाक नाही बनवायचा, गूळ फक्त आपल्याला तेलामध्ये पूर्णपणे वितळवून घ्यायचा. पाक बनवल्यानंतर लाडू जे आहे ते कडक होऊ शकता. फुल गॅस नाही करायचा, अगदी मंद गॅसवरती या पद्धतीने आपल्याला गूळ जो आहे ते तेलामध्ये वितळवून घ्यायचा. तर बघू शकता मला 5 ते 6 मिनिटांनंतर गूळ जो आहे तो छान असा वितळला गेला आहे. नॉर्मल गाठी राहिला आहे तर मी उचटणीच्या मदतीने फोडून घेते. इथे आपला पाक जो आहे तो ऑलमोस्ट तयार झाला आहे. तर जास्त फक्त वितळवून घ्यायचा, जास्त पुढे नाही जाऊ द्यायचा पाक किंवा फेस येईल इतकासुद्धा करून नाही घ्यायचा. गूळ वितळल्या वितळल्या लाडूच्या मिश्रणामध्ये लगेचच आपल्याला हा गूळ जो आहे तो टाकून घ्यायचा. होईल तितकं पटापट आपल्याला उचटणीच्या मदतीने हे सगळं गूळ व हे सगळं जे काही आहे ते मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत हलकं कोमट होत नाही तोपर्यंत हात लावायचा नाही, खूप जास्त चटकाही बसू शकतो, म्हणून उचटणीच्याच मदतीने आपल्याला हे जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम होतं तोपर्यंत मी छान असं उचटणीने हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी थोडा हात लावून बघितला तर हाताला सोसेल इतकं थंड हे झालेलं होतं. तर हाताच्या मदतीने सगळं जे आहे ते गूळ एकजीव करून घ्यायचा. प्रत्येक कणाकणाला गूळ जो आहे तो लागल्या गेला पाहिजे इतपत आपल्याला एकजीव करून घ्यायचा आणि लगेचच याचे आपल्याला गरम गरम जे आहे ते लाडू वळून घ्यायचे. आणि मिश्रण जे आहे ते थोडं एक साईडला दडपून आपल्याला हे ठेवून द्यायचं, जेणेकरून काय होतं ना, मिश्रण जे आहे ते गरम राहतं व लाडू जे आहे ते शेवटपर्यंत व्यवस्थित असे वळल्या जातात. तुम्हाला आवडेल तसे लहान मोठे लाडू वळू शकता. तर या पद्धतीने अगदी इझिली हे लाडू जे आहे ते वळल्या जात आहे. याच पद्धतीने मी सगळे जे आहे ते लाडू बनवून घेते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. 2 ते 3 महिने टिकणारे छान असे पौष्टिक असे मेथीचे लाडू आपले तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कुठला बघायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.